नमस्कार, Lakshamicha paulaniमध्ये आपल्याला एक विशेष असा प्रोमो पाहायला मिळणार आहे. इथे सोहमला जेव्हा कळतं की काजलचं लग्न एका वयस्कर व्यक्तीशी ठरले, हे ऐकल्यानंतर त्याला फारच वाईट वाटतं आणि तो घरी रागारागाने आलेला असतो आणि ही सगळी हकीकत तो अद्वैतला सांगू लागतो आणि त्याच्या मनातली ही गोष्ट तो त्यांना सांगत असतो की काजलवर मी खूप प्रेम करतो आणि तिच्याशिवाय मी नाही जगू शकणार. हे ऐकल्यानंतर अद्वैत आता त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि दादाला हाक मारत सोहम त्याच्या मागं जातो, पण तो काही मागे वळून पाहत नाही. रूममध्ये गेल्यानंतर कला त्याला विचारत असते, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? त्यावेळेला तो तिला सांगू शकलेला नसतो. ती हट्ट करू लागते की मला सांग, म्हणजे मनातली गोष्ट बाहेर येईल आणि तुझ्या अडचणीतनं काहीतरी मार्ग निघेल. त्यावेळेला तो सांगू लागतो, खरं तर मी सोहमच्या रूममध्ये गेलो त्यावेळेला सोहमने मला काजलबद्दल सांगितलं. काजलचं लग्न एका वयस्कर व्यक्तीशी ठरले ही गोष्ट ऐकल्यानंतर मला फार अस्वस्थ वाटत आहे. आता कलाला ही गोष्ट माहीत नव्हती. आता कलाही त्या गोष्टीबाबत विचार करू लागली आहे आणि मग तिच्या माहेरी ज्या वेळेला ती जाते त्यावेळेला ती पाहते की तिथे साखरपुड्याची सुपारी फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. गुरुजी सुपारी फोडायला वडिलांना सांगता आणि मग तिथे तिचे वडील हे सुपारी फोडण्यासाठी बसतात. त्याच वेळेला कला तिथे पोचते आणि कला सगळ्यांना थांबा, हे काय चाललं आहे असं विचारू लागते आणि कलाचा आवाज ऐकल्यावर तिची आई पण घाबरते, काहीच बोलत नाही. आणि इथे कला ह्या लग्नाला नकार देत नवरदेवाकडच्यांना सांगू लागते की मला हे लग्न मान्य नाही, माझ्या बहिणीच्या मनाविरुद्ध आणि माझ्या मनाविरुद्ध हे लग्न होणारच नाही. तिच्या आईलाही ती ठामपणे बजावून सांगते, इथून पुढे काजलच्या बाबतीत जे काही निर्णय घ्यायचे असेल ते मी स्वतः घेईल. आई, तू जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य नाही, तू फार चुकीचा निर्णय घेतला, इतक्या वयस्कर व्यक्तीशी माझ्या बहिणीचं लग्न तू कसं लावू शकतेस, असं म्हणत ती आईला जाब विचारू लागते आणि काजलच्या लग्नाचं जे काही पुढे करायचं आहे ते मी स्वतः करणार आहे असं सांगत सगळ्यांना ती आता तिचा निर्णय कळवते. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहायला सगळ्यांना आवडेल. आपण चॅनलला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.